मुळामध्ये राज ठाकरेजी, मला कधी कधी शंका येते, त्यांचे जे सल्लागार आहेत ते त्यांना चांगला सल्ला देतात की नाही. काल परवाच्या मुलाखतीत म्हणाले, बाबा पंजाबमध्ये, तेलंगणामध्ये पोस्टल बॅलेट झालं तर भारतीय जनता पार्टी म्हणे जिंकत नाही, हा त्यांचा आरोप. हे सल्लागारांचे सल्ले. मग राज ठाकरे, तुम्हाला सवाल आहे, BSTच्या पतपेढीच्या निवडणुकीत पोस्टल नाही म्हणजे बॅलेटवरच निवडणूक झाली. बॅलेटवर झालेल्या निवडणुकीत तुम्हाला भोपळा का मिळाला? कुठे पंजाब आणि तेलंगणाला जात आहे? बाजूला गोवा आहे. वारंवार तुम्ही राज ठाकरेजी तिकडे जाता. त्या गोव्याच्या जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुकी बॅलेटवर झाल्या, भाजप जिंकली का? त्यामुळे यांचे सल्लागार बोगस आणि हे सगळ्या जनतेला मूर्ख समजतात का, वेडं समजतात का? आणि पळवा पळवीची गँगचा विषय असेल ना, तर राज ठाकरेजींना पहिला सवाल आहे. पहिलं ज्यांच्याबरोबर सभा घेताय ना, तर उद्धव ठाकरेजींना विचारा की माझे नगरसेवक तुम्ही का पळवले? उद्धव ठाकरेंना हा सवाल त्यांनी विचारला पाहिजे की बाबा, माझी मुलं म्हणजे माझे नगरसेवक पळवण्याचा धंदा, गोरख धंदा उद्धव ठाकरे तुम्ही का केलात? विचारणार आहेत.